नमस्कार फ्रेंड्स, चटाकेदार रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. हे पहा, आज आपण हे दिसते तुम्हाला, ही रानभाजी आहे. हिचं नाव आहे तरोटा आणि ही आपल्या शरीरासाठी आवश्यक आहे. जी पावसाळ्यामध्ये स्टार्टला येते बघा, पाऊस पडला की येते, ती भाजी नक्की करून खावा. आणि दोन पानावर असताना ही भाजी अशी कवळी भाजी घ्यायची. हे पहा, मी अशी खुडून घेतलेली आहे ही भाजी. अशी कवळी भाजी घ्यायची, जी आपल्याला तर बऱ्याच जणांना हिची नावही माहिती नाहीत. ही पण एक रानभाजी तरोटा नाव आहे आणि ही आयुर्वेदिक आहे. याने काय होतं, संडास वगैरे ताप येत नाही. जे ह्या भाजीने आपले अंगामधील बरेचसे रोग दूर होतात. तर ही भाजी एकदा तरी पावसाळ्यामध्ये खाणं आवश्यक आहे. आणि सर्वात पहिलं जर पहिल्या पावसात आलेली भाजी कशी राहते, कोवळी राहते, तेव्हा करून खाणे. मग ही करायची पद्धत बघा आता. सर्वात प्रथम काय करायचं, आपण कढई ठेवलेली आहे, त्या कढईमध्ये मी पाणी टाकून घेतलेलं आहे. हे पहा, मी अशी 2-3 पाण्यामध्ये धुवून घेतलेली आहे. आणि हिचा वास कसा येते, कडवट येते वास. असं नाही म्हणायचं ही कडवट भाजी आहे आणि लगेच फेकून द्यायची. काय करायचं, हिचं हे 2-3 पाण्यामधून धुवून काढायची, कारण ही अशी बांधाच्या ठिकाणी हे शेतामध्ये आलेली असते आणि ही कुठेही राहते रस्त्याच्या ठिकाणी, पण आपण कसं स्वच्छ जागेवरची घ्यायची ही भाजी. मग काय करायचं, मी अशी निसून घेतलेली आहे चांगली धुवून स्वच्छ पाणी कढईत टाकले आणि त्याच्यामध्ये थोडी शिजवून घ्यायची, जेणेकरून थोडीशी नकळत शिजवायची, म्हणजे त्याचा कडवटपणा जातो. हे पहा, मी आता अशी शिजवू टाकलेली आहे. याला आता याचा कडवटपणा असं थोडंसं नकळत शिजवून घ्यायची. मग भाजी शिजूपर्यंत आपण दुसरी तयारी, त्याचं जे सामान लागते ते तयार करून घेऊ. आता करायचं, ही भाजी शिजलेली आहे ना, ती एका चाळणीमध्ये हे काढून घ्यायची. त्याचं पाणी असं जाऊ द्यायचं, असं हलवून घ्यायची. हे पहा, आता याच्यावर थंड पाण्याचा शिडका मारून घ्यायचं, तर चांगलं म्हणजे जे कडवटपणा आहे ना तो भाजीचा जातो सर्व. हे पहा, अशी छान पिळून घ्यायची भाजी पूर्ण, म्हणजे ज्यातला कडवटपणा असतो तो वास निघून जातो सर्व याचा. नंतर अशी खुल्ली करून घ्यायची. हे पहा, अशी छान झालेली आहे भाजी. हे पहा, मी आता ही तव्यावर भाजी करणार आहे. तव्यामधली भाजी सहसा कढईतल्या भाजीपेक्षा टेस्टी लागते, त्यासाठी आपण ही भाजी तव्यामध्ये करणार आहे. मग साहित्य बघा, शिजवून घेतलेली भाजी आपण मी दाखवली तुम्हाला. पुन्हा एक वाटी कांदा आणि थोडीशी मिरची घेतली मी कुटून, आणि हा थोडा लसण टाकायचा. हे पहा, आता मी लसण जशाच तसा टाकला आहे, खुडला नाही. तुम्ही खुडू शकता, पण मला असाच आवडते. थोडंसं तेल टाकू त्यामध्ये, खूप छान लागते ही भाजी. हे पहा, असा लसण मस्त लाल होऊ द्यायचा.
कांदा टाकून घेतला आणि असा छान परतू द्यायचा. आता नंतर यामध्ये हिरवी मिरची टाकायची. असं छान, खरंच खूप छान भाजी आहे, म्हणजे आयुर्वेदिक आहे आणि ही औषध म्हणून खा, चवीसाठी खाऊ नका. चवीलाही छान लागते, पण सुरुवातीला कसा थोडासा त्याचा वास येते, त्यामुळे तुम्हाला वाटेल काय चांगली लागणार नाही, पण नंतर आपण पिळून घेतल्यानंतर खरंच खूप छान लागते आणि आयुर्वेदिक आहे, की जेणेकरून आपल्याला इतर रोग होऊ नयेत आणि विशेषतः ताप येत नाही. तापीसाठी खूप चांगली भाजी आहे. आणि म्हणजे जास्त निबर झालेली भाजी खाऊ नका, त्याने संडास लागते. त्यासाठी कोवळी भाजी घ्या. कोवळी असते ना स्टार्टिंगलाच आलेली, 2-3 पानावर थोडीशी पहिला पाऊस पडला की ती भाजी आणा. छोटीशी टिप्स आहे, कांदा लवकर परतण्यासाठी काय करायचं, आपण त्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं. म्हणजे आधीच मीठ टाकले की कांदा छान परतते आणि लवकर लाल होते. पहा आता आपला कांदा छान लाल झालेला आहे. कांदा लाल झालाय, त्यामध्ये आपण हिरवी मिरची टाकून घेऊ. हिरवी मिरची टाकली, भाजी आपण त्यामध्ये टाकून घेऊ. तिकडे जी चटणी राहिलेली आहे तसं भाजी आपण अशी पूर्ण तिखट यामधलं काढून घेऊ. भाजी टाकून यामध्ये कांदा लाल झालेला आहे, त्यामध्ये भाजी टाकू. पहा आता भाजी अशी छान झालेली आहे. आणि प्रत्येक व्यक्तीला थोडी का होईना खायला द्याच, कारण ती कसं आयुर्वेदिक आहे, आवश्यक आहे, ताप वगैरे येत नाही. ही झाली आपली तरोटा भाजी तयार. मैत्रिणींनो नक्की करून पहा आणि आपल्या लहान मुलांनाही थोडीशी खायला द्या, जास्तही नका देऊ, त्यांनी जास्त दिली तर संडास लागते. आणि माझा व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वस्थ रहा, मस्त रहा, आपल्या कामामध्ये व्यस्त रहा. बाय.